तोच आता चित्रपट आमचा तीस मे ला महाराष्ट्रातील आणि विदर्भातील, महाराष्ट्रामध्ये आम्ही सेकंड वीकला करू, पण फर्स्ट वीकला आम्ही विदर्भातील जवळपास वीस थिएटरला हा पिक्चर आम्ही रिलीज करतो आहे. या चित्रपटामध्ये विदर्भातील बरेचसे कलावंत आहेत आणि त्यानंतर वर्धेतले कलावंत आहेत, नागपूरचे कलावंत आहेत आणि काही मुंबईचे सुद्धा कलावंत या चित्रपटामध्ये काम करत आहेत. अशी या चित्रपटाची जर पार्श्वभूमी म्हटलं तर या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर हा चित्रपट आधारित आहे. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती जर शिकला आणि बाबासाहेबांच्या मार्गाने जर चालला तो काय करू शकतो या चित्रपटात ते दाखवलेलं आहे. एक स्त्री आपल्या बिघडलेल्या नवऱ्याला कशा प्रकारे सुधरवते आणि त्याला माणूस बनवून एक उद्योगपती कशी बनवते याचं एक जिवंत उदाहरण या चित्रपटात आम्ही मध्ये दिलेलं आहे. हा चित्रपट महान सामाजिक पारिवारिक संपूर्ण रंगीत चित्रपट असून यामध्ये मंत्रमुग्ध केलेली चार गाणी आहेत. वैशाली सामंतने गायलेला आहे, स्वप्नील बांदरकोने गायलेला आहे, त्यानंतर अं, रेश्मा सोनवणे आहे, एक गायकवाड म्हणून आहे. अशा सर्व लोकांनी याचं गायन केलेलं आहे आणि बाबा जागीरदार यांनी म्युझिक दिलेलं आहे. आणि याची पार्श्वभूमी मी जसं सांगितलं तुम्हाला त्या पद्धतीनं आहे. अजून तुम्हाला काही विचार विचारू शकतो.
मुख्य कलावंत कोण आहेत? अभिनेत्री का अभिनेता?
अं, मुख्य कलावंत मुंबईचा एक हर्षवर्धन शिंदे म्हणून आहे आणि श्रेयानी हे मुख्य दोन्ही कलावंत मुंबईचे आहेत.
शूटिंग कुठे केलं?
शूटिंग आताच मी सांगितलं की ना- वर्धेला केलं पूर्ण शूटिंग आणि निर्माते सुद्धा वर्धेचे आहेत आणि वर्धेची सर्व टीम आहे इथे. मी जरी नागपूरला राहत असलो पण माझी जन्मभूमी म्हटलं तर वर्धा आहे. मी गेल्या पंचवीस वर्षापासून फिल्म लाईनमध्ये काम करतो. याच्यापूर्वी माझे तेरा चौदा पिक्चर रिलीज झाले. कारण की आता एक सतीश सोलर चित्रपट येऊन गेला, त्यानंतर जय भीम पॅन्थर नावाचा एक चित्रपट येऊन गेला. मग कसं असतं की तुमचा प्रश्न खूप अतिउत्तम आहे आणि चांगला आहे, कारण की हा जो चित्रपट आहे या चित्रपटाला आम्ही जे साजेची बाब छान आहे, परंतु आज छान आहे, परंतु आज आपल्याला लोकांना पडद्यावरती नाही आहे, खटाने तिथे व्हायचे आणि लोकांना
अ, विदर्भामध्ये, नागपुरामध्ये कुठकुठल्या थिएटरमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होतो?
अं, नागपूरमध्ये कामठीला कामठीचा जे थिएटर आहे गोल तिथे लागतो आहे, उमरखेडला लागतो. अं, जवळपास आम्ही कुठेतरी अकोला किंवा इकडे जाणार आणि नागपूरमध्ये असल्यामुळे थिएटर जे आहेत ते भरपूर सगळ्या चित्रपटाचे जवळपास या भागात एक खूप धावपळ करत आहेत. मी म्हटलं त्यांना की चित्रपट आपला अवघ्या तीन दिवसात रिलीज होत आहे, तर तुमच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल, एक चांगलं कव्हरेज आपल्या माध्यमातून मिळेल. मी म्हटलं आज आपण पत्रकार परिषद घेऊ, कारण की दोनच दिवस आपल्या पिक्चरला राहिलेले आहे. त्याच्यामुळे त्या भागदौडीतून आज भाणेकरजी इथं आलेले आहेत आणि महेशकरजी तिकडं ज्या काही ठिकाणचे, जसं अकोल्यात पिक्चर लागतो आहे, दिग्रजला पिक्चर लागतो आहे, तिकडं ते भागदौड सध्या त्यांची चालू आहे.
तर साऊथमध्ये पिक्चर,
प्रमोशनसाठी आपण काय काय करताय? प्रमोशनसाठी आपण काय काय करताय?
प्रमोशनसाठी सध्या युट्यूबच्या माध्यमातून चालू आहे. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये बॅनर्स लावलेले आहेत.
तर तुम्ही काय ॲडव्हर्टाइजमेंट्स वगैरे दिले आहे का यूट्यूब चॅनल्सला वगैरे?
नाही, या ॲडव्हर्टाइजमेंट्स वगैरे आम्ही दिलेल्या नाही, किंवा थिएटरला म्हणजे किंवा टीव्हीला आम्ही दिलेला नाही, पण आम्ही कॅम्पेन करतो बायांच्या माध्यमातून. जसे दहा पंधरा बाया आम्ही बाहेर गेलेल्या आहेत, त्या बाया प्रत्येक घरोघरी जात आहेत, चित्रपटाविषयी माहिती सांगत आहेत, चित्रपटाचे पॉम्पलेट्स घरोघरी जाऊन वाटत आहेत. म्हणजे आम्ही डोअर टू डोअर एक कॅम्पेन करतो आणि प्रत्येक विहार जे असेल त्या ठिकाणी पोस्टर लावतो आहे. विहारामध्ये तिथे जाऊन सुद्धा लोकांना सांगतोय का चित्रपट बाबासाहेबांच्या विचारात तुम्ही एकदा नक्की बघायला पाहिजे.
चित्रपट म्हण म्हटलं की बजेट येत होतं आणि मग त्याच्यामध्ये बिग बजेट असं तसं काय आहे नेमकं आपला काय म्हणणं आहे?
हा, चित्रपट म्हणला की बजेट तर बरोबर आहे, परंतु कसं आहे की माझा जो एफर्ट होता, मी बरेचसे लोकेशन या चित्रपटाला अवेलेबल करून दिले. आपल्याला माहित असेल की लोकेशनचा बराचसा पैसा मी वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ज्युनियर कलाकार त्यांचा सुद्धा पैसा वाचवण्याचा प्रयत्न केला. तरी पण या चित्रपटाला जवळपास एक करोडच्या जवळपास या चित्रपटाला बजेट लागलेला आहे आणि हा चित्रपटाचा प्रदर्शनात सज्ज आहे. या या चित्रपटामध्ये जवळपास तीन ते चार पार्टनर्स आहेत, यांच्या माध्यम या पार्टनरच्या माध्यमातून पैसा उभा धरून या चित्रपट रिलीज करण्याचा प्रयत्न आहे.
तर साऊथची एक मूवी आहे जय भीम करून, त्या मूवीला तो काही असा.
करेक्ट. हा, नाही, साऊथच्या मूवीची जी स्टोरी आहे ते फार वेगळी आहे आणि त्या चित्रपटामध्ये वकिलाचा, त्यामध्ये बाबासाहेबांवर एकही केलं फक्त एक थोडंसं दाखवलं होतं. या चित्रपटामध्ये परिपूर्ण बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचे तत्वज्ञान लोकांपर्यंत कसे पोहोचवायला पाहिजे हे आम्ही या चित्रपटामध्ये लोकांपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला, पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
मी सुनील हिरे.